नमस्कार मंडळी, little chef and mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण साध्या सरळ पद्धतीने आळूची वडी करणार आहोत. त्यासाठी येथे मी आठ नऊ असे लहान मोठ्या आकाराचे आळूचे पानं घेतलेले आहेत. त्याचे पाठीमागचे देठ मी कट करून घेतलेले आहेत आणि जाड अशा शिरा पण मी कट करून घेतलेल्या आहे. आता मी येथे तीन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकलेला आहे. थोडीशी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकले. मिक्सरमध्ये हिरवी मिरची आणि लसूण यांची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती टाकायची आहे. गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि घट्टसरच असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. चाळणीला थोडेसे तेल लावून त्यावरती पान अशा प्रकारे अंथरून घेतलंय आणि त्यावरती आपलं बॅटर पसरवायचं आहे. इथे मी रोल न करता थोडीशी वेगळी पद्धत करणार आहे वड्यांची. तर कारण की माझ्याकडे आठ नऊ पानं होते तर एक रोल खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी अशा पद्धतीने ते एकमेकावर ठेवून एक्स्ट्राच्या साईड्स ज्या आहेत त्या आतमध्ये पुन्हा फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि बॅटरनीच ते अशा चिटकवून घेतलेल्या आहेत. उलटपुलट पद्धतीने मी हे पानं ठेवलेली आहेत. सगळी पाने ठेवून झाल्यानंतर उरलेलं बॅटर वरतून अशा पद्धतीने स्प्रेड करून टाकायचं आणि चाळणी पाण्यावरती ठेवून त्याला पंधरा ते वीस मिनिट स्टीम करायचं आहे. साधारण हाय फ्लेमवर पंधरा मिनिटांमध्येच छान स्टीम होतात. थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. तुम्ही स्क्वेअर पण पीसेस करू शकता. तेलावरती छान गोल्डन कलरवर आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये गॅस कमी जास्त करून आपल्याला ते छान क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. छान अशी वेगळ्या पद्धतीची कुरकुरीत अळूवडी आपली तयार झालेली आहे. खुसखुशीत लागते आणि अतिशय चविष्ट अशीही लागते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि नवीन चॅनल आहे त्यामुळे सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you very much.